नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, इंडिया दर्पण न्यूज लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता आपण पोहोचलेलो आहोत देगलूर शहरात. देगलूर शहरातील प्रभाग क्रमांक सात मध्ये या भागाचा विकास मागील अनेक दिवसापासून झालेला नाही, अशा पद्धतीच्या जनतेच्या भावना या ठिकाणी व्यक्त होताना दिसत आहेत. माझ्यासोबत काही तरुण आहेत, जाणून घेऊया आपण काय नेमक्या समस्या आहेत आणि त्यांची ब- भूमिका येणाऱ्या अ, आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने काय असणार आहे. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव अतुल आहे, अतुल मारुतीराव नामेवर. मी प्रभाग क्रमांक सातमधील मतदार आहे. तर आमची अडचण हीच आहे की गेल्या पंधरा वर्षापासून आ, सत्ता कोणाची असू द्या, पण आमच्या जयभीमनगरमधील भागातील आ, समाज मंदिर नाही. अण्णाभाऊ साठे राहू द्या किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राहू द्या, आपल्या सामाजिक कार्यक्रमासाठी कोणतं समाज मंदिर नाही. कोणते सामाजिक काम कार्यक्रम करावं म्हणलं तर आम्हाला दुसऱ्या भागामध्ये जाऊन लग्न राहू द्या, काही कामं, काही असे कार्यक्रम करावं लागतात बाहेर. तर आमचं हे प्रश्न पंधरा वर्षापासून आहे. पंधरा वर्षापासून आम्हाला फक्त आश्वासनच देत आहेत की आम्ही करू करू म्हणून, पण प्रत्यक्षरित्या असं काही काम झालेलं नाही आतापर्यंत. आणि ना ड्रेनेज बिनेज राहू द्या, ड्रेनेजचं पाणी घरोघरी शिरते आणि घरकुलाचे जे कामं राहू द्या, आम्ही करत आहोत करत आहोतच म्हणतात, पण प्रत्यक्षरित्या काही होत नाही. आणि आपला फुलेनगरमधील भाग राहू द्या, आबादीचा भाग राहू द्या, तिथेसुद्धा पाण्याची फार कमी आहे. तिथंसुद्धा बोर मारतो म्हणलेत, पण आतापर्यंत झालेलं नाही. काही काही घरं अशी आहेत की दहशतीच्या खाली असल्यासारखे आहेत. म्हणजे त्यांना असं वाटतं की आम्ही त्यांना जर टाकलो नाही तर ते आम्हाला उद्या काही चालून करत असतील. तर आम्हाला फक्त ह्या वेळेस हा जे अ, भीती आहे ती आम्हाला मोडून काढायची आहे. त्याच्यामुळं आमचं पूर्ण पक्ष राहू द्या, आमचं काँग्रेस पक्ष हे की नाही, आम्ही ह्यांना पाठिंबा देणार आहोत. तरी माझीसुद्धा सर्वांना विनंती आहे की आपण सर्वजणांनी तिन्हीचे तीन पक्ष काँग्रेस पक्षाला मारून, तिन्हीचे तीन बटन काँग्रेस पक्षाला दाबून अ, प्रभाग क्रमांक सातमधील अ, नगरसेवकला थांबलेले आमचे व्यंग गंगाबाई व्यंकटराव बैलके आणि सौ स्वाती नागनाथ गोरलावार आणि नगराध्यक्षपदासाठी थांबलेले मनोरमाताई नीलमवार यांना अ, मतदान करून यावेळेस निवडून आणावे. म्हणजे आमचे जे प्रश्न आहेत किंवा आपले सर्वांचे जे प्रश्न आहेत ते सुटतील, एवढी मी विनंती करतो. धन्यवाद.